i

महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे कुलगुरु डॉक्टर पाटील डॉक्टर सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली विद्यापीठाचे कुलगुरु डॉक्टर संजय भावे मी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी यांना विनंती करतो की त्यांनी कुलगुरूंचा सत्कार करावा या ठिकाणी सर्वांचा एकत्रित फोटो होईल शास्त्रज्ञ आहेत ज्यांनी आपली सगळी कारकीर्द शेतकऱ्यांसाठी उत्तम दर्जाची बियाणे बनवण्यासाठी अर्पित केली हे काम अजिबात सोपं नाहीये यासाठी वर्षानुवर्ष प्रयत्न न सोडता काम करावं लागतं संयम लागतो यात अनेकदा प्रयोग अयशस्वी होतात एक दोन नाही तब्बल दहा दहा वर्ष या सगळ्यामध्ये जातात आज आपण अशाच काही शास्त्रज्ञांचा इथे गौरव करणार आहोत सर्वप्रथम आपल्यासमोर येत आहेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे डॉक्टर दीपक के पाटील तुरीची उत्पादकता एकरी तीन चार क्विंटलपासून चक्क अठरा एकोणीस क्विंटल पर्यंत नेण्याची किमया डॉक्टर पाटील यांनी स्वतः विकसित केलेल्या गोदावरी या वाणातून करून दाखवली आहे आज महाराष्ट्रामध्ये एक लाख हेक्टर जमीन या वाणाच्या लागवडीखाली आली आहे शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्न त्यामधून मिळत आहे डॉक्टर दीपक पाटील यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आता आपल्या आणि आता सत्कारासाठी आपल्या समोर येत आहेत वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठाच्या नांदेड मधल्या कापूस संशोधन केंद्रामध्ये कार्यरत असणारे डॉक्टर अरविंद पांडागळे कापूस पिकाचे एन एच वन नाईन झिरो नाईन एन एच वन नाईन झिरो फोर हे बी टी वाढ आणि एन एच एच सेवन वन फाईव्ह या बरोबर आणखी अकरा वाण आणि अठरा प्रसारणामध्ये डॉक्टर पांडागळे गेली अठरा वर्ष अग्रेसर राहून त्यांनी खूप खूप महत्वाचं असं काम केलंय मंडळी या शास्त्रज्ञांमुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न हे दुपटीनं तिपटीनं वाढतंय आहे जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जो, जो हमारे एग्रीकल्चर यूनिवर्सिटी के साइंटिस्ट और प्रोफेसर हैं आपका योगदान इतना बड़ा है इसमें मैं आपको क्या बताऊं दिलवीर जी ये सारे प्रोफेसर अपने टाइम निकाल के हफ्ते में चार घंटा छः घंटा आठ घंटा हमारे शिक्षक के साथ ऑनलाइन शिक्षित करते हैं और उससे ये जो हम लोग को सफलता मिली उसका इतना बड़ा हाथ है इसमें दिलवीर जी स्वप्नवे